वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पारोळा तालुक्यातील तरडी येथे आई कानबाई माता उत्सव परंपरा उत्सवाची शान कान्हादेशाची. तरडी गावामध्ये नागरिक तरडी गावात या नगरीमध्ये कानबाई माता उत्सव साजरा होणार आहे. खानदेशातील एक महत्त्वाचा आणि उत्साहाने साजरा होणारा हा सण आहे. कानबाई म्हणजे कृष्णाची प्रिय सखी राधा आणि रानबाई म्हणजे कृष्णाची प्रिय राणी रुक्मिणी. या उत्सवात कानबाई मातेची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी नदीत मूर्ती विसर्जित केली जाते. कार्यक्रमाची रूपरेषा: दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सप्ताह पूजन, तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी कानबाई माता पूजन, चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी कानबाई माता विसर्जन. समस्त ग्रामस्थ व बत्तीसशे परिवार, तरडी. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी संगीता पाटील.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.